सध्याला बाजारात हिरवी आणि लाल मिरची छान अशी मस्त ताजी ताजी येत आहे. या पद्धतीने एकदा लोणचं करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर लोणचं जर असं असेल तर भाजीचीही गरज पडणार नाही. तर इथे मी साधारण 600 ग्राम इतकी हिरवी मिरची घेतलेली आहे, अर्धा किलोपेक्षा थोडीशी जास्त आहे. आणि आता मिक्सरला या पद्धतीने चालू बंद करून थोडंसं ठेचा तयार करून घ्यायचं आहे. अगदीच बारीक असा करायचं नाही किंवा अगदीच जाड असा नाही. काही मिरच्या थोडंसं कुटल्या गेले पाहिजे किंवा छान असे मिक्सरला दळल्या गेलं पाहिजे आणि काही मिरच्या आपूट राहिल्या पाहिजे. तर त्या पद्धतीने मी सगळी मिरची इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आणि सोबतच एवढ्या मिरच्यासाठी मी साधारण इथे 9 मध्यम आकाराचे लिंब घेतलेले आहेत. तर लिंब जे आहेत आपल्याला अर्धे म्हणजेच 5 लिंब आपल्याला चिरून यामध्ये मिक्स करायचं आहे आणि जे 4 लिंब आहेत त्याची आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. तर त्यासोबत आता एवढ्या मिरच्याच्या ठेच्यासाठी इथे मी तर यामध्ये टाकण्यासाठी इथे मी राईचं पीठ घेतलेलं आहे. तर राई हलकंसं कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. हाताला सोसवेल इतकं गरम, जास्तीचं असं आपल्याला भाजायचं नाही. हलकं गरम झालं की मिक्सरला छान असं फिरून घेतलेलं आहे. आता ते पीठ वाटीभर इतकं टाकून घेतलेलं आहे. भाजीची किंवा आमटीची वाटी असते त्या वाटीने वाटीभर टाकून घेतलेलं आहे. आणि सोबतच जे 5 लिंब होते त्याचे मी त्रिकोणी फोडी या पद्धतीने चिरून घेतलेलं आहे. आणि सोबतच चमचाभर भाजलेले जिऱ्याची पूड आणि त्याचबरोबर इथे मी 1.5 चमचा इतकं लाल मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे. जे 4 लिंब होते त्याचं मी या पद्धतीने रस काढून घेतलेला आहे. त्या लिंबाचा रस यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ, तर पोह्याच्या चमच्याने साधारण इथे मी 4 चमचे गच्च भरून इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर मीठ जे आहे सुरुवातीला जास्त टाकायचं नाही, मिक्स केलं तर परत आपल्याला आणखीन टाकता येते चव बघून. तर या ठिकाणी हे सगळे जिन्नस मी एक ठिकाणी मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला तेल वगैरे टाकायचं नाही. ज्यांना तेल नको असतो आणि ज्यांना असं साधं सुधं खायचं आवडत असतं तर त्यांच्यासाठी हा लोणच्याचा प्रकार अगदी मस्त आहे. आणि ज्यांना तेल आवडते त्यांनी वरतून फोडणीचं तेल टाकू शकता, काही हरकत नाही. पण टिकण्यासाठी असंच ठेवायचं, फक्त मिठाचा आणि हळदीचा आणि त्याचबरोबर राईचं किंवा मोहरीचं पीठ अगदी बरोबर असायला पाहिजे, तरच आपलं लोणचं टिकून राहतो. वर्षभर हे लोणचं टिकून राहतो. तर या ठिकाणी आता आणखीन थोडंसं मीठ कमी वाटत आहे टेस्ट केल्यानंतर, त्यामुळे आणखीन एक 1.5 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. टोटल इथे भाजीची किंवा आमटीची वाटी असते त्या वाटीने अर्धी वाटी इतकं मीठ लागल्या गेलेलं आहे. कुठलंही लोणचं करताल तर मीठ जर व्यवस्थित असेल तर मीठ जे आहे प्रिझर्वेटिव्हचं काम करते. मीठ व्यवस्थित असेल तर लोणचं टिकून राहतो. तर या ठिकाणी सगळं मिक्स केल्यानंतर अगदी साफ बरणीमध्ये, स्वच्छ बरणीमध्ये भरून ठेवल्यास वर्षभर हे टिकून राहतो. तर शक्यतो ओल्या हाताचा किंवा ओल्या चमच्याचा, ओल्या पातेल्याचा वापर करायचा नाही आणि त्याचबरोबर कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवलं तर मस्त टिकून राहतो. आणि या पद्धतीने मिक्स केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पाहायचं मीठ बरोबर आहे का नाही, परत आपल्याला डब्यात भरण्याच्या आधी एकदा चेक करून मग भरायचं, तर तुमचं लोणचं छान टिकून राहतो. या ठिकाणी या पद्धतीने लोणचं नक्की करून पहा, तुम्हालाही आवडेल. भाकरीसोबत चपातीसोबत अप्रतिम अशी चव येते. आता पाहूया लाल ओल्या मिरच्याचं लोणचं. तर इथे मी साधारण पाव किलो इतकं हे ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी आता ओल्या मिरच्या ज्या आहेत मी आधीच स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं होतं, कोरडं करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये चमचाभर मीठ टाकून छान असं याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता याच पद्धतीने सगळ्या मिरच्या आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. जमेल तेवढं आपल्याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला असं हे बिया आवडत नसतील किंवा नको असेल तर काय करायचं, असं पूर्ण मिक्सरला फिरवल्यानंतर एखाद दिवस तसंच ठेवायचं, दुसऱ्या दिवशी परत त्याला मिक्सरला फिरवायचं. म्हणजे मिठामुळे पाणी सुटतो, मिठाचं पाणी, मग आणि छान असं मिक्सरला फिरवता येतो. तर या ठिकाणी मला थोडेसे बिया असलेले आवडतात, त्यासाठी या पद्धतीने फिरवून घेतलेलं आहे. प्रत्येक बॅचला मी एक एक चमचा मीठ टाकून फिरवलेला आहे, म्हणजे छान असं बारीक फिरवल्या जाते. आता याला बाजूला ठेवूया. फोडणीचं तेल करण्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे तडका पॅनमध्ये आणि अर्धा चमचा जिरे, चमचाभर इथे मी राई टाकून घेतलेलं आहे. तडतडलं की थंड करायला ठेवायचं, पूर्ण नाही गार केलं तरी चालेल. तर आता तेल जे आहे थंड करायला ठेवलेलं आहे. चमचाभर भाजलेले जिऱ्याचे पूड यामध्ये टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा ठेचून घेतलेला लसूण टाकलेला आहे. फ्रेश असं लसूण वापरायचं, पेस्ट वगैरे वापरायचं नाही. आणि पोहे खायच्या चमच्याने साधारण 3 चमचे इतकं इथे मी लिंबाचा रस यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर मी मिक्सरला फिरवते वेळेस मीठ टाकलेलं होतं, त्यासाठी इथे बेतानीच मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा आणखीन मीठ टाकून घेतलेलं आहे आणि तेल जे आहे आता आपल्याला यावर टाकून घ्यायचं आहे. तर अगदी कडकडीत गरम नको, लक्षात ठेवा. जर ठेचा टिकून राहायचा असेल तर जास्त कडकडीत गरम नको, तर मध्यम गरम किंवा कोमट गरम असेल तर काही हरकत नाही, थंड असेल तरी काही हरकत नाही, जास्त गरम नको. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करूया. पूर्ण मिक्स झाल्यानंतर तर या पद्धतीचा ठेचा स्वच्छ भरणीमध्ये जर तुम्ही ठेवताल तर साधारण वर्षभर आरामपणे टिकून राहतो. फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरीही चालेल. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आपण हिरव्या मिरच्याचा जे लोणचं केलेलं होतं ते सुद्धा वर्षभर टिकून राहतो. फक्त काळजी घ्यायची एवढीच की आपल्याला कोरड्या बरणीमध्ये ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर हे जे लोणचं करताल त्यावेळेस मीठ व्यवस्थित असायला पाहिजे. तर हिरवी मिरची किंवा लाल मिरची कुठल्याही प्रकारचं तुम्ही लोणचं करत असाल तर मिरची जी आहे कमी तिखटाची घ्यायचं आणि लोणच्यामध्ये मीठ अगदी व्यवस्थित टाकायचं. मिठामुळेच आपलं लोणचं टिकून राहतो, ही गोष्ट लक्षात ठेवताल तर तुमचं लोणचं छान असं टिकून राहतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.